ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
दिनांक तेवीस डिसेंबर रोजी सायंकाळी सात वाजता प्रभाग सव्वीस मधील राघवेंद्रनगर महालक्ष्मी मंदिरात श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथून आलेल्या अक्षता कलशाचे मोठ्या भक्तिभावाने स्वागत करण्यात आले. रोडच्या दोन्ही बाजूला रांगोळी काढण्यात आली होती. अक्षता कलशावर उधळण करण्यात आली. जय श्रीराम, पवनपुत्र हनुमान की जय, हर हर महादेव, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. श्रीराम अक्षता कलशाची आरती करून भक्तिभावाने मंदिर परिसरात ठेवण्यात आली. प्रथम गणेश आरती करून शिस्तबद्ध पद्धतीने रांगेत उभारून नगरातील ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, तरुण वर्ग यांनी श्रीराम जन्मभूमी येथून आलेल्या अक्षता कलशाचे मोठ्या भक्तिभावाने दर्शन घेतले व नंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला. मंदिर परिसरात मोठ्या भक्तिभावाने भजनगीत सादर केले, त्यामुळे सर्व परिसर भक्तिमय झाला होता. या प्रसंगी संजय जाधव, निवृत्त पोलीस अधिकारी कटारे, पार्वती आमने, शैला सूर्यवंशी, दीपाली कुलकर्णी, रश्मी कुलकर्णी, मंजुषा मोतीबने, सुवर्णा रुपनर, सुनंदा कल्याणकर, महानंदा कटारे, सोनाली पाटील, पूजा मोतीबने तसेच बंडाप्पा नगरमधील तेजस्विनी कुंभार, सविता डिंगणे, मानवी कुंभार, अजय भोसले, शरद कुंभार, अमोल कुंभार, राजकुमार धडे आदींसह असंख्य महिला वर्ग, तरुण वर्ग, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांना भाजपा अनुसूचित जाती जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्यपदी नियुक्ती झाल्याबद्दल बंडाप्पा नगर, राघवेंद्र नगर, रामनारायण चंडक विहार येथील नागरिकांनी भव्य सत्कार करण्यात आला व पुढील कारकिर्दीस शुभेच्छा देण्यात आल्या.
सुमारे पाचशे वर्षापूर्वीपासून अयोध्येमध्ये रामाचं मंदिर बांधण्यासाठी आपण पराकाष्ठा करत होतो. त्यासाठी कारसेवकांनी आपला मोर्चा पूर्ण अयोध्येमध्ये नेला. अनेक कारसेवक त्या कार यात्रेमध्ये सहभागी झाले आणि अनेकांनी आपली या कार्यासाठी आहुती दिली. आणि या रा प्रभू रामचंद्राचं अयोध्येमध्ये मंदिर व्हावं यासाठी न्यायालयीन लढासुद्धा लढला जात होता. त्या न्यायालयामध्ये पूर्वीचे जे वकील होते आज आहेत नाहीत, तरीसुद्धा त्याचा वारसा त्या पुढील वकिलांनी घेऊन हा खटला अतिशय योग्य रीतीनं लढण्यात आला. आणि या दरम्यानच्या काळामध्ये आपलं मोदी सरकार आलं आणि मोदी सरकारनं त्या खटल्यासाठी अतिशय वेगवान अशी गतीनं हा खटला चालवला आणि आपल्याला हा आनंदाचा क्षण आज पाहायला मिळाला. तिथं न्यायालयानं आपल्याला छप्पन एकर चौसष्ट एकर जागा दिली आणि या चौसष्ट एकर जागेमध्ये भव्य असं आज राम मंदिर उभा राहिलेलं आहे. आणि त्याचा उद्घाटन सोहळा, त्याचं प्रतिष्ठापना हे बावीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी अयोध्येमध्ये होत आहे.
हां बावीस होत आहे. हा सोहळा कमीत कमी त्रेचाळीस दिवस चालणार आहे. या सोहळ्याची जी पूजा आहे त्रेचाळीस दिवस चालणार आहे आणि त्यासाठी हा कलश आज आपल्या या महालक्ष्मी मंदिर राघवेंद्र नगर व रामचंडक विहारमध्ये आलेला आहे. आपण सर्वांना त्याचं आज स्वागत केलं आणि सर्वांनी त्याची पूजा केली, दर्शन घेतलं, म्हणून आपलं आज राम राघवेंद्र नगर व रामचंडक विहार आज पवित्र झालं. आणि त्या निमित्तानं या विलास कुलकर्णी सर या ठिकाणी आलेत. त्यांनी सर्व आपल्याला पार्श्वभूमी त्याची माहिती सांगितलेली आहे. आणि यानंतर आपल्याला खास अयोध्येला जाण्यासाठी ते निमंत्रण पत्रिका देण्यासाठी या पूर्ण नगरामध्ये नगरवासियांना निमंत्रण देण्यासाठी येणार आहेत. आपण सुद्धा या त्यांच्याबरोबर पत्रिका वाटण्यासाठी आपण सोबत असणार आहोत. त्यांना जी जी मदत लागेल ती मदत आपण आपलं महालक्ष्मी संशोधन न्यास याच्यातर्फे केली जाईल. आणि असंच पुढं आपलं प्रभू चंद्र रामचंद्राचं भव्य असं मंदिर उभं राहील. त्या कार्यक्रमादिवशी सुद्धा आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहू आणि तो कार्यक्रम याही डोळा पाहू अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.